मित्रांनो, pooja khedkar आता सर्वांना नाव माहीत आहे, परंतु त्या अनुषंगाने आता वेगवेगळ्या चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून होत आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिलीप खेडकर यांचं नाव आता पंकजाताई मुंडे यांच्यासोबत जोडलं जात आहे. त्याचबरोबर माननीय prakash ambedkar साहेब किंवा वंचित बहुजन आघाडी सोबत सुद्धा जोडलं जात आहे. आता वंचित बहुजन आघाडी सोबत जोडलं जाण्याचं मुख्य कारण म्हणजे वंचित बहुजन आघाडीने त्यांना उमेदवारी दिली होती. आपण त्याची चर्चा करणारच आहोत. त्याच्या अगोदर पंकजाताई मुंडे यांच्यासोबत दिलीप खेडकर यांचं नेमकं काय कनेक्शन आहे हे आपण पाहणार आहोत. दिलीप खेडकर यांनी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना उमेदवारी भेटावी, तिकीट भेटावं म्हणून मोठा देवी या देवीला दीड किलोचा चांदीचा मुकुट अर्पण केला होता आणि तो मुकुट पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये अर्पण केला होता. आता मित्रांनो, दिलीप खेडकर हे I A S राहिलेले आहेत, एक सनदी अधिकारी राहिलेले आहेत आणि अशामध्ये त्यांचा लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याशी संपर्क असणं अगदी सहज साधी घटना आहे. त्यामुळे मित्रांनो, आणि खास करून दिलीप खेडकर हे वंजारी समाजाचे आहेत आणि त्याच समाजाच्या नेत्या पंकजाताई मुंडे आहेत आणि त्यामुळे मित्रांनो एक आपसुकच एक सहानुभूती पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल असणं काही गैर नाही. अनेक लोक मुंडे परिवारावर प्रेम करतात. मुंडे परिवारावर प्रेम करणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहे. सध्या जे काही ध्रुवीकरण आहे ते सध्या आपण काही मिनिटांसाठी बाजूला ठेवू, परंतु एक सापेक्ष दृष्टीने, एक निरपेक्ष दृष्टीने जर आपण जर पाहिलं तर आपल्या अगदी सहज लक्षात येतं की पंकजाताई मुंडे आणि दिलीप खेडकर यांचा तसा काही संबंध असण्याचा काही प्रश्न नाही. प्रत्येकजण आपला संबंध राजनेत्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करत असतो, त्या राजनेत्यापासून काही फायदा मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. हे केवळ पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीत घडत नाही. राज्यातील जेवढे आमदार आहेत, जेवढे खासदार आहेत, जेवढे नेते आहेत, या सर्व नेत्यांच्या बाबतीत असे काही मंडळी, असे लोक गोळा झालेले असतात आणि हे प्रत्येकजण आपापला काहीतरी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळा फायदा घेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि याच भावनेतून दिलीप खेडकर यांनी सुद्धा काही फायदा या राजनेत्यापासून घेतला असेल. त्यामध्ये एकट्या पंकजाताई मुंडे असण्याचा काही प्रश्न नाही. राज्यातील अनेक नेते त्यांच्या संपर्कात असू शकतात आणि अनेक वेगवेगळ्या जाती धर्मातील नेते त्यांच्या संपर्कात असणार. त्यामुळे एकट्या पंकजाताई मुंडे यांना असा ब्लेम करणं चुकीचं मला तरी वाटतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे दिलीप खेडकर यांच्या पत्नीने जो बारा लाखाचा चेक पंकजाताई मुंडे यांच्या प्रतिष्ठानला दिला होता, तो चेक एकट्या काही दिलीप खेडकर यांच्या पत्नीने दिला नव्हता, तर वंजारी समाजातील अनेक लोकांनी अशा प्रकारचे चेक दिलेले होते आणि ही एक सामान्य घटना आहे. त्यामुळे मला तरी यामध्ये काही गैर वाटत नाही, कारण आपण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायला शिकलं पाहिजे. आणि आता राहिला प्रश्न वंचित बहुजन आघाडी आणि दिलीप खेडकर.
दिलीप खेडकर यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे. आतापर्यंत आपण अशी चर्चा करत होतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीने केवळ महायुतीला फायदा होतो, पण असं नाही, अनेक जाग्यावर महायुतीला सुद्धा फटका बसलेला आहे. कारण दिलीप खेडकर यांना जाणारं जे मतदान होतं ते भारतीय जनता पार्टीला जाणारं मतदान होतं आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ते मतदान दिलीप खेडकर यांना कन्व्हर्ट झालं आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्यास मदत झाली. ही वास्तव परिस्थिती सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आता दिलीप खेडकर यांनी व्यक्तिशः त्यांच्या आयुष्यात काय केलं, आता राजकारणामध्ये व्यक्तिशः त्यांच्या आयुष्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे कांड करणारे अनेक लोक असतात, अनेक गैरमार्गाने वागणारे लोक असतात. सगळ्यांचंच वागणं जणू काही सगळ्या पक्षाला माहीत असतं असं नाही आणि त्यामुळे दिलीप खेडकर यांना जरी वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली असेल आणि त्यावरून जर कोणी वंचित बहुजन आघाडीला टार्गेट करत असेल तर ते सुद्धा सपशेल चूक आहे. कारण हे केवळ वंचित बहुजन आघाडीपुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रातील इतर पक्षांचा जरी आपण अभ्यास केला तरी अशा वेगवेगळ्या पक्षामध्ये तुम्हाला दिलीप खेडकर सारखे हजारो लोक पाहायला भेटतील. त्यामध्ये त्या पक्षाचा, त्या नेत्याचा दोष असण्याचं काही कारण नाही. परंतु मित्रांनो, आपला देश लोकशाही प्रधान आहे आणि लोकशाही प्रधान देशामध्ये माध्यमांना स्वातंत्र्य आहे, थोड्याफार प्रमाणात का होईना स्वातंत्र्य आहे आणि या माध्यम स्वातंत्र्याच्या युगामध्ये अशा चर्चा या होतच राहणार. माननीय prakash ambedkar साहेबांनी मात्र नॉन क्रिमिलियर आणि खोट्या दिव्यांग प्रमाणपत्रावर न बोलल्यामुळे मित्रांनो संशयाला जास्त वाव भेटत आहे. माननीय prakash ambedkar साहेबांनी यावर हल्लाबोल करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर दिलीप खेडकर यांचे अनेक राजकीय लोकांसोबत संबंध असण्याची शंभर टक्के शक्यता आहे, त्याशिवाय हे शक्य नाही. कोणाकोणाचा वरदहस्त आहे ते सुद्धा उघड झालं पाहिजे, कारण हे प्रकरण गंभीर आहे. जरी याची एक बाजू कोणा एकाकडे टार्गेट करता येणार नाही, त्याच पद्धतीने या गोष्टीला अनेक कांगोरे आहेत आणि ते सुद्धा समोर आले पाहिजेत आणि त्यावर सुद्धा आळा बसला पाहिजे आणि pooja khedkar यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.